निपक्ष व निर्भीड वृत्तपत्र दैनिक आत्ताचा एक्सप्रेस.
सर, जामखेडमध्ये कालपासून वातावरण काय परिस्थिती, काही लोक तुमच्या भेटीला आले, प्रतिनिधी त्यांच्यासोबत काय?
नगरपंचायत कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. सर्वसाधारण तीन वर्षापूर्वी नगरपंचायतची सार्वत्रिक निवडणूक पार पडली आणि निवडणूक झाल्याच्या नंतर भारतीय जनता पार्टीला दोन जागा मिळाल्या, काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसला पंधरा जागा मिळाल्या होत्या. आणि आता त्या पंधरा जागेचे गटनेते संतोष आप्पा मेहत्रे यांच्या नेतृत्वामध्ये अकरा सदस्य हे तीन दिवसापासून सहलीवरती होते. आमचे दोन सदस्य देखील त्यानंतर त्यांना जॉईन झाले आणि आज तेरा सदस्य कर्जत नगरपंचायतचे आज मी विधान भवनामध्ये आज माझा दिवसभराचा अतिशय बिझी शेड्यूल बैठकींचा होता, आज भेटण्यासाठी आलेले आहेत. आता त्या संदर्भामध्ये आता विस्तृतपणे तपशीलवार सगळ्यांशी चर्चा करू. शेवटी हा ज्या कारणास्तव उठाव झालेला आहे आणि ज्या वेगवेगळ्या कारणाच्या अनुभवाने कर्जत नगरपंचायतच्या कार्यक्षेत्रातील जनतेला समस्यांच्या समस्यांना तोंड द्यावं लागत आहे, अशी त्यांची जी भावना निर्माण झाली आहे, निश्चित स्वरूपामध्ये आता मी त्यांच्याशी चर्चा केल्याच्या नंतर ते मला भेटायला आलेले आहेत आणि या भेटीच्या अंती त्यांनी जो काही अविश्वास प्रस्ताव सादर केलेला आहे, जिल्हाधिकाऱ्याकडे दाखल केलेला आहे, त्या संदर्भामध्ये चर्चा करू. आज जे तेरा सदस्य इथे उपस्थित झालेले आहेत त्यांनी अविश्वास हा दाखल केलेला आहे. या क्षणापर्यंत त्या मतदारसंघाचं जे नेतृत्व करतात त्यांनी यावरती एक चकार सबूत देखील काढलेला नाही. संपूर्ण सपशेल अपयश आलेलं आहे.
नगरसेवकामध्ये एक वाक्यता ठेवण्यामध्ये ते अपयशी ठरलेले आहेत. त्याचबरोबर विकासाच्या कामामध्ये, जनतेच्या सेवेमध्ये देखील त्यांचा समन्वयाचा हा मोठ्या प्रमाणात अभाव राहिलेला आहे. दिलेला शब्द पाळला नाही, आनाभाका घेतलेलाही पाळला नाही आणि त्यामुळं अतिशय वातावरण दूषित झालेलं आहे. त्यामुळं वाद उफाळून आला आणि उठाव झाल्यामुळं जिल्हाधिकाऱ्यांकडे हा अविश्वास प्रस्ताव दाखल झालेला आहे. परंतु मी त्या भागाचा लोकप्रतिनिधी दहा वर्ष होतो, दोन वेळेस माझा पराजय झाला. आता मी विधान परिषदेवर आणि एका उच्च पदावर असल्या कारणानं जनतेचं हित हे सर्वांचं हित आहे, त्याला प्राधान्य दिलं पाहिजे. माझ्या निवडणुकीच्या अगोदर हे सदस्य आले असते तर कदाचित मी सहाशे बावीस मताने पडलो नसतो, परंतु ही आकसाची आणि क्रोधाची भूमिका मनात न ठेवता शेवटी जनतेला आपण उत्तरदायित्व आहे आणि म्हणूनसाठी आज सगळेजण मला भेटण्यासाठी इथे उपस्थित झालेले आहेत. शेवटी जनतेच्या प्रती आपल्याला विकास हा केला पाहिजे, सुविधा ह्या उपलब्ध करून दिल्या पाहिजे, ही भावना घेऊन आता सर्वांना बरोबर घेऊन पुढे जाण्याची भूमिका मी ठेवलेली आहे. त्यामुळे त्यांचे जे काही प्रश्न असतील, जे काही अडचणी असतील, त्या अडचणी समजावून घेऊन येणाऱ्या कालखंडामध्ये आम्ही पुढे जाऊ.
रोहित पवारांना धक्का म्हणायचा का?
मला वाटतं की या संदर्भामध्ये या क्षणापर्यंत ते बोललेले नाहीत, याचा अर्थ त्यांना हे मान्य आहे की मला लोक सांभाळता येत नाहीत.
सर, कुठे जर पाहिल्यानंतर आता अ, परिस्थिती काय आहे, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांनी हा प्रस्ताव मान्य केला आहे का या संदर्भात ठराव झाला आहे आणि अ, पुढे एकंदरीत कशी पुन्हा निवडणुका होतील का या संदर्भात?
जिल्हाधिकाऱ्यांकडे अविश्वासाचा प्रस्ताव सादर झालेला आहे. अविश्वास मंजूर करण्यासाठीची सदस्य संख्या ही बारा पॉईंट समथिंग आहे. तेराच्या संख्येने, सतरा मध्ये तेराच्या संख्येने हा अविश्वास प्रस्ताव सादर झालेला आहे आणि हा अविश्वास प्रस्ताव आता लवकरच जिल्हाधिकारी कार्यालय त्या संदर्भामध्ये कायदेशीर बाजू तपासून घेऊन ते अविश्वास प्रस्ताव पारित करण्यासाठी मीटिंग हे नगरपंचायतमध्ये बोलवेल आणि त्या दिवशी याच्यावरती चर्चा घडेल.
तर एक दुसरा प्रश्न आहे की राज्यमंत्र्यांना जसा कायदेशीर अधिकार आहे ते आता ते म्हणाले की तुम्ही पण एका मोठ्या पदावर आहात, त्यामुळे राज्यमंत्र्यांना कुठेतरी दखल मिळत नाही का तेवढे
या मर्यादेत आपल्याला बोलायचे आहे.
येस.
तीन वर्षापूर्वी कर्जत नगरपंचायतची निवडणूक झाली. ती निवडणूक झाल्यानंतर आम्ही सत्तेमध्ये आलो. सत्तेमध्ये येत असताना आम्हाला सर्वांना, आमच्या नेत्यांना नेत्यांनी सांगितलं की अडीच वर्षानंतर आणखी आपण दुसऱ्या सदस्याला पदाची संधी देऊ. आम्ही पण वारंवार गेल्या चार पाच महिन्यापासून इथं आलेले नगरसेवक सर्वच नेत्यांची भेट घेऊन सांगत होतो की ठरल्याप्रमाणे बदल करा. तो बदल पण होत नव्हता आणि गेली तीन वर्षे झालं कर्जत नगरपंचायतला कुठल्याही प्रकारचा निधी येत नाही आणि तो निधी येत नाही आणि जर निधी नाही आला तर येणाऱ्या पुढच्या दोन वर्षांनी इलेक्शनचा कसं सामोरे जायचं हा पण प्रश्न, लोकांच्या मूलभूत गरजा सुविधा या सुद्धा सुटानात. आणखी त्याच्याही पुढे जाऊन नगराध्यक्षाच्या बाबतीत बोलायचं झालं तर नगराध्यक्षा हे कमी काम पाहतात, परंतु त्यांचेच कुटुंबातील त्यांचे सासरे हे सर्व काम नगरपंचायतचं काम पाहत असतात आणि ते पाहत असताना आम्हाला कुठंतरी एक दुजा भावाची वागणूक सर्वांनाच देण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून होत होता आणि ठरल्याप्रमाणे अध्यक्षपदाचा असेल हा का कार्यकाळ संपल्यानंतर सुद्धा बदल झाला नाही. आणि मग त्याच्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून या ठिकाणी निर्णय घेतला की कर्जत शहराच्या विकासासाठी असेल किंवा ठरल्याप्रमाणे आपल्याला बदल करायचा आहे आणि या संदर्भात बदल करायचा आहे असं ठरल्यावरती आम्ही सर्वजण एकत्र येऊन चर्चा करून ठरवलं आणि ठरवल्यानंतर विषय पुढे असा आला की आपल्याला आता निधी पाहिजे असेल, निधी आणायचा असेल शहरासाठी तर आपल्याला शिंदे साहेबांची भेट घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा बदल करू आणि कर्जत शहरासाठी भरीव असा निधी शिंदे साहेबांकडून विनंतीनुसार घेऊ आणि शहरातील अडीअडचणी सोडू. या पद्धतीने आज आम्ही या ठिकाणी आदरणीय माननीय शिंदे साहेब यांच्याशी भेटीसाठी, चर्चेसाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
ओके.